ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील तिसरं प्रवचन, आणिक साधन दुजे नाही, याचा भाग चौदावा, म्हणजेच या प्रवचनातला हा शेवटचा भाग. एकनाथांनी सद्गुरूच्या कृपेचं, कृपादृष्टीतील सामर्थ्याचं मोठं सुंदर वर्णन केलंय. ते असं म्हणतात, सद्गुरू पाहे ज्यासी कृपादृष्टी तयासी हे सृष्टी पांडुरंग. सद्गुरूंनी एकदा कृपादृष्टीनं तुमच्याकडं पाहिलं ना, चमत्कार घडतो. हा सर्वात मोठा खरा चमत्कार. ही सगळी सृष्टी पांडुरंग रूपच तुम्हाला दिसायला लागते. प्रभुराज माझा स्वामी गुरुराव, देतो मज भाव शुद्ध भूमी. सद्गुरूंनी कृपा केली. कशावरून कृपा केली मानायचं? माझ्या अंतःकरणाची शुद्धी. ती प्रक्रिया त्यांनी करायला सुरुवात केली. माझ्या अंतःकरणाची भूमी शुद्ध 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 केली. आणि सद्गुरू काय करतात? एकनाथ महाराज सांगतात, भूमी शुद्ध करी ज्ञान बीज पेरी, अद्वैत हे धरी मी तू नेणे. भूमी शुद्ध करतात, उपदेशाचं बीज पेरतात आणि अद्वैतानुभूती त्याला द्यायला लागतात. ही अत्युच्च देणगी सद्गुरूंकडून मला मिळते. म्हणून मज लागी माझी सद्गुरू माऊली, करी कृपा साऊली वर्णू काय. सद्गुरूंना माऊली म्हणायचं त्यांचं कारण हे, जन्मदात्री माऊली वाढवते, मोठी करते, ठीक आहे, पण अद्वयाचा आनंद, परमात्म्याचा आनंद देण्याचं काम सद्गुरूच करतात आणि मोठ्या कृपेनं त्याला सांभाळत असतात. म्हणून ते म्हणताहेत, एका जनार्दनी गुरु परब्रह्म तयाचे पैनाम सदामुखी. सद्गुरू परब्रह्मरूप आहेत, त्यांचं सतत मी नामस्मरण करेन, त्यांची सेवा सतत करीन. सद्गुरू कसे आहेत? ओंकार रूपा सद्गुरू समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो. गुरुराव स्वामी असे स्वयंप्रकाश, ज्या पुढे उदास चंद्र रवी. वेदा पडले मौन शास्त्रे वेडावली, वाचा हे निमाली ते श्री गुरु. असं त्या गुरुला ओळखून त्याची सेवा करायची.
जाणतेने गुरु भजिजे तेणे कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. खरे गुरु भेटले, खरा शिष्य आला तर त्या दोघांची जी भेट होते त्या भेटीत आनंदाचा कल्लोळ आहे. एकनाथ महाराजांनी जवळजवळ निर्णायक अशीच एका अभंगात मांडणी केलेली आहे. नित्य नैमित्तिक कर्मे आचरावी, तिही ते पावावी चित्तशुद्धी. चित्त स्थिर व्हाया करी उपासना, भजे नारायणा एका भावे. विवेक वैराग्य प्राप्ती तत्प्रसादे, चित्ता लागे वेध सद्गुरूचा. सद्गुरू कृपेने पूर्ण बोध होय, नित्य त्याचे पाय हृदयी धरी. एका जनार्दनी ठेवूनिया मन, मनाचे उन्मन पावलासे. या एका अभंगात साधना उपासनेचं महत्त्व, त्याचं फलित आणि अंतिम साध्य काय याचं स्पष्ट मार्गदर्शन आलं आहे. अशा तऱ्हेचं साधन, अशा तऱ्हेची कृपा आपल्यावर व्हावी, अशा तऱ्हेची प्रार्थना आचार्यांच्या चरणी, सिद्ध महाराजांच्या चरणी करून आजचं हे वाक्पुष्प नम्रतापूर्वक त्यांच्या चरणी अर्पण करतो. सर्वांना मनःपूर्वक धन्यवाद. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.